आणि आता एक नाशिकमधनं मोठी बातमी येते, आपण पाहूयात. नाशिक आदिवासी आश्रमशाळेतील राज्य रोजंदारी वर्ग तीन आणि चारच्या शिक्षक कर्मचाऱ्यांचं नाशिकच्या आदिवासी आयुक्तालयाबाहेर गेल्या एका महिन्यापासून आंदोलन सुरू असून आज महाराष्ट्र विकास ग्रुप आणि छत्रपती शिवाजी महाराज स्वयंरोजगार संस्था यांच्याकडून आज नियुक्ती आदेश आल्यानं संतप्त आंदोलकांनी नियुक्ती आदेशांची होळी करून आक्रमक भूमिका घेतली. आदिवासी विकास भवनाच्या गेट समोर बसत पाच वाजेपर्यंत ही सगळी आंदोलन हे सगळं सुरू होतं आणि ही आत्ताची ताजी दृश्य आहेत. नाशिकमध्ये आदिवासी शिक्षकांचा हा मोर्चा आहे. आदिवासी शिक्षकांनी शासनाच्या नियुक्ती आदेशाची होळी करत हा मोर्चा काढलेला आहे. नाशिकमध्ये आदिवासी शिक्षकांचा मोर्चा आहे. नाशिकमध्ये आदिवासी शिक्षकांच्या नियुक्ती संदर्भातला मुद्दा आहे. गेल्या काही महिन्यांपासून हे आंदोलन सुरू आहे. अखेर नियुक्तीनंतरही समाधान न झाल्यामुळे हा मोर्चा काढण्यात आलेला आहे, हे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. नेमकं आंदोलन काय याबाबतची आपण माहिती आता घेणार आहोत, पण ही ताजी दृश्य आपण पाहतोय. नाशिकमध्ये आदिवासी शिक्षकांचा मोर्चा आहे. या आदिवासी शिक्षकांनी एका नियुक्ती नियुक्ती आदेशाची होळी करून हा मोर्चा काढलेला आहे. नाशिकमध्ये आदिवासी शिक्षकांनी मोर्चा काढलेला आहे. आदिवासी आश्रमशाळेतील राज्य रोजंदारी वर्ग तीन आणि चारच्या शिक्षक कर्मचाऱ्यांचं हे आंदोलन आहे. वैभव घुगे आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. वैभव, नेमकं आंदोलन कशासाठी आहे आणि या शिक्षकांचं काय म्हणणं आहे?
राज्य रोजंदारी वर्ग आश्रमशाळेत शिक्षण वर्ग तीन व चारच्या आश्रमशाळे आश्रमशाळेच्या शिक्षकांचं जे आहे ते आदिवासी विकास भवनासमोर गेल्या एक महिन्यापासून जे आहे ते आंदोलन सुरू होतं. मात्र आज त्यांना जे आहे ते दोन खाजगी कंपन्यांकडून नियुक्तीचे आदेश आल्याने ते आज आक्रमक झालेले आहेत. त्यांनी ज्या नियुक्ती आदेशाचे जे आहेत ते होळी देखील या ठिकाणी केली आहे. नियुक्ती आदेशाच्या होळीनंतर त्यांनी जे आहे आदिवासी आयुक्तालय आदिवासी आयुक्तांना जे आहे पाच वाजताचा जो भेटण्याचा आहे अल्टिमेटम दिला होता.
काही बाजूला वैभव, काही बाजूला प्रतिनिधी दिसत आहेत, आपण त्या प्रतिनिधींशी बोलूया, नेमकं त्यांचं म्हणणं काय?
आज आपण गेट तोडून मध्ये आला आहात, काय आपलं बोलू?
गेल्या एकवीस मेला जे आमचं शासन निर्णय एक निघाला का आउटसोर्स माध्यमातून कर्मचारी भरण्यात येतील, त्यावेळेस जेव्हा निवेदिका निघाली तेव्हा आमचे मंत्री महोदय जेव्हा बाईट द्यायचे तेव्हा म्हणायचे का हे जे लोक आहेत रोजंदारीने आदिवासी विकास विभागामध्ये रोजंदारीने कामं करतात, हे लोक जे आहेत ते अपात्र आहेत. त्यांनी असा बिला आम्हाला लावला आणि आज एक महिना आम्ही आंदोलन करून आमच्यासाठी न्याय मागू मागत आलो, तर आता गेल्या दोन ते चार दिवसा अगोदरापासून आम्हाच लोकांना आउटसोर्सच्या जे आदेश येतात ते पारित होत आहेत, पण ते आदेश देतानाही हम जे आदेश आम्हाला नको पाहिजे, परंतु ते देताना देखील त्यांनी गणिताच्या शिक्षकासाठी त्यांनी मराठीची नियुक्ती मराठीसाठी नियुक्ती केली आणि मराठीच्या शिक विषयासाठी त्यांनी इंग्रजीच्या शिक्षकाची नियुक्ती केली. इतकी मिस्टेक झाले. गेल्या महिन्याभरापासून आमचे शासन प्रशासन म्हणतं का हे लोक अपात्र आहेत, अपात्र आहेत. मग आज ह्याच लोकांना आदेश कसं काय देऊ शकतं शासन?
आदिवा आदिवासी विभागाच्या शिक्षकांच्या नियुक्तीवरून हे आंदोलन सुरू आहे.
खाजगी कंपन्यांकडून आदेश आल्यानंतर
धन्यवाद वैभव दिलेल्या सगळ्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय ही दृश्य, आदिवासी शिक्षक आक्रमक झालेले आहेत. नाशिकमध्ये आदिवासी शिक्षकांनी हा मोर्चा काढलेला आहे. नाशिकच्या आदिवासी आयुक्तालयाबाहेर हा मोर्चा आहे. गेल्या महिनाभरापासून हे आंदोलन सुरू होतं आणि आता आक्रमकपणे शिक्षकांनी या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आदिवासी आश्रमशाळेतील राज्य रोजंदारी वर्ग तीन आणि चारच्या शिक्षक कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्यांवरून असमाधान झाल्यामुळे हे आंदोलन केलं जात आहे. नाशिकच्या आदिवासी आयुक्तालयाबाहेर गेल्या एका महिन्यापासून हे आंदोलन सुरू आहे. वैभव घुगे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. वैभव, आता आक्रमक झालेले आहेत आंदोलक, सध्याची दृश्य तिथली काय आहेत?
आदिवासी विकास भवन समोरचा जो आहे तो गेट वरतून उड्या मारून जे आहेत आदिवासी आयुक्तालयाच्या आयुक्तांना जे आहे भेटण्याकरता त्यांना जे आहे निर्देश दिले होते, मात्र त्या भेटण्याकरता आल्या नाहीत. यामुळे जे आहेत आंदोलकर्ते जे आहेत ते आक्रमक झाले आणि त्यांनी गेट तोडून जे आहे ते आतमध्ये आल्याचं दृश्य आपल्याला बघायला मिळतं आहे. अनेक गेल्या एका महिन्यापासून जे आहे हे आंदोलन सुरू होतं, मात्र बाह्यस्रोत आंदोलन जे आहेत हे त्याचे निर्देश त्यांना मिळाले नाही, त्यामुळे जे आहेत आंदोलनकर्त्यांची भूमिका जी आहे ती संतप्त झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय.
हम्म अगदी वैभव, धन्यवाद दिलेल्या अपडेट्सबद्दल. आपण पाहतोय नाशिक आयुक्तालयाबाहेर आंदोलक आक्रमक झालेले आहेत. आता आक्रमक झालेल्या आंदोलकांनी नियुक्ती आदेश रद्द करावेत अशा स्वरूपाची मागणी करत आदिवासी विकास भवनासमोर आंदोलनाला सुरुवात केली आहे.